काय करताय?
अहो ते हा हा कशी लागते बघते ना.
बाजरीच्या पापड्या केलत्या का? त्या भाजून बघताय का कशी होते ती?
त्यांनी वेगळंच काहीतरी मागवलं, आपण पहिल्यांदाच केले असं ना.
हा हा आपण चकल्या करतो, चकल्या.
आपण पापड्या कुठं करतो, आपण खारवडे. हम्म खारवडे करतो आपण.
हा
खाऊन बघा कशी लागते, पण खायला लय भारी लागते, टेस्टी लागते खायला.
काय माहिती,
ओले पण चांगलं लागते खायला, छान लागते ना,
चांगली लागते. तर आज ज्वारीच्या पापड्या आहेत, ज्वारीचं पीठ शिजलेलं आहे, झाकणी काढाव. अहो त्या ह्याच्यासारखंच लागतंय, कोंड्याचे पापडे खाते तसं.
हाय ना. <laughs>
तर पीठ छान बघा ज्वारीचं शिजलेलं आहे असं. तर आता ज्वारीच्या पापड्या घालायच्यात. ज्वारीच्या पापड्या झाल्या की नंतर पापड आहेत का नाही अजून आपल्याला दोन किलो पापड करायच्यात.
हम्म
तर दोन आदन ठेवायचे, तर अजून हे शिजवायचे पण. हे बघा ज्वारीचं पीठ आहे, हे पण मुडू घातलेलं आहे.
है ना कलर.
शिजलंय पीठ आता चांगलं ते. आता पापड्या घालून घ्यायच्या.
<laughs>
हिरव्या मिरचीची चकली पण झालेली आहे, ती दुसऱ्या घरी चा होती तिकडं.
हा आज आमचा एक मेंबर चकलीला गुतवलाय आम्ही, कारण ऑर्डरच तशा आहेत.
हा एक एक त्याच्यात तिकी तिकीन चार चार घालून काय उपयोग आहे, इकडं दोघी तिकडं दोघी.
हम्म आज आमच्या अंतताई तिकडे.
हम्म
<laughs> हिरवे चकली पण मिळेल, हिरव्या मिरचीची, बटाट्याची.
झाली मिळेल काय, झाली करून ओके.
हा तयारच झाली डायरेक्ट.
परत परवा दिवशी होईल. आणि हा शुभ सकाळ.
सगळ्यांना शुभ सकाळ. शुभ सकाळ.
<laughs> लेट पण थेट आला. शुभ सकाळ तुम्हाला. आणि असं टेरेस झाडून बिडून घेतले, कागद धुवून घेतलेत.
आज
आता इथं कागद द्यायचे टाकून.
धुवून झालाय टेरेस, वाळलाय ते काय पाणी अजून कुठं कुठं
कुठं कुठं बघा इथं पाणी. पाऊस पडला होता काय?
नाही बाई, मी धुते की हो सकाळी सकाळी.
हा हा का?
सकाळी माझं कामच असतंय टेरेस झाडून घ्यायचं, धुवून घ्यायचं, म्हणजे वाळतं तोपर्यंत आम्ही येऊस तर करायला.
हा ना.
हा
चला आता त्या ज्वारीच्या पापड्या घालून घेतो आम्ही तेवढ्या. आणि उकळत्या शिजतंय ते चांगलं. ज्वारीच्या पापड्याला लय लय वेळ लागतो. आणि डाळ आणायला जावी लागेल का नाही दुकानाला?
हा डाळ आणायला जायचंय.
का करते ती ज्वारीच्या पापड्या घालते आणि वाळायला, आणि ती दुसरं आदन ठेवलं ती शिजूस तर मी डाळ आणि ती घेऊन येते.
हा हा तुम्ही जावा. हा मी तवर घालून घेते राहिले.
नाही ते शिजलं ती घालून जाऊ की मग,
कशाला तुम्ही या की जाऊन, मी घालते पळीने. किती वेळ लागायला लागला?
नाही लागत लय वेळ.
ते तरी सामान येऊन जाईल ना.
हम्म चला
पाणी नाही आणि पाणीच लागते बघा सगळं.
आज येईल की पाणी नळाला आपल्या?
हा येईल की आज. लाईट नाही ना हो, वर चढवलेलं पाणी संपल ना.
आज येईल पाणी. आज गुरुवार नाही, आज शनिवार आहे ना, गुरुवारी लाईट जाते आपल्या इथली. दुसरं ज्वारीचं आदन अजून ठेवलंय आता. हे हे तीन किलोचं हे आता शिजतंय तवर. हे इकडं ज्वारीच्या पापड्या घालून झाल्या आपल्या. हे अडीच किलोचे आहेत. दोन आदन ठेवले होते सकाळपासून, हे झाले आता ते बी शिजून झाले. पडले पडले खाली.
झाली
ते पडतान खाली बघा, दगडी दगडी ठेवल्यात आपण,
हा मग काय ते दगडीत दगडीच ठेवले.
ते कागद उडू नाही म्हणून,
आज काय वारं नाही काय नाही, शांत आहे.
त्यामुळे पटपट आदन यायला लागली.
असलं चोरीला जाळ लागत नाही, खाली पाणी उकळत नाही, पीठ शिजत नाही, लई ताप होतो.
<laughs> लय ताप होतो.
काय करता, धूर लागतो. झाल्या ज्वारीच्या पापड्या करून आलो आपण तिकडून जाऊन. मी आता आता पापडाचं पीठ मळायचंय. तवर म्हणलं आता ज्याचे त्याचे जेवण पूर्ण होते तवर आपलं काम करायचं. तर पोहे केलेत खायला आणि ह्यात तुरीची भाजी केलेली आहे, तुरीची भाजी आहे. ह्या टोपल्यात दोन भाकरी आहेत केलेल्या. एवढं करून सुद्धा पोहे केलेत. काय झालं माहिती का, पोहे खाऊ वाटले म्हणून दीदी म्हणली पोहे कर, पोहे केले. आता पोहे खायचे, भांडी घासून घ्यायची आणि जारमध्ये बाटली पलटी करते, पाणी नाहीये, जार धुवून आता पापडाला लाटायला बसायचं. आणि तिथं डाळ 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 टाकली दादा पापडाची डाळ घेऊन ये जाऊ ना. काय नाही खायला करू का, काय करू खायला? हा तोंड आहे का नाही तुला? काम म्हणली का नको, गाडी म्हणली का कसं आला बाटली घेऊन जाऊन लगेच पटकुनी. सकाळी भांडी घासायची ठेवली होती, अजून धुणं धुवायचे, धुणं ठेवले. आता काय करते, पोहे खाते. भाकरी खाल्ली अर्धी, उसळ खाल्ली, पण त्यांनी हेच व्हायला लागले. म्हणलं चला पोहे करावे, तिथे पण म्हणली तेवढे पोहे खाऊन आता मग पापडला लाटायला बसायचं. आता जेवायचा ब्रेक पडला, ब्रेक आमचा. या ब्रेकमध्ये जेवता जेवता सगळं कामं करायची घरातली भीती, कारण सकाळी साडेआठला आदन ठेवलं होतं, दोन लय होते ज्वारीच्या पापड्या, त्यामुळं.